नमस्कार शेतकरी मित्रांनो, jay malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हा सुद्धा व्हिडिओ आपल्या फार्मवरूनच आहे. जय मल्हार डेअरी फार्म पनवेल. अ, तीन म्हशी विक्रीसाठी आहेत ताज्या वेलेल्या. तिन्ही म्हशींची सविस्तर माहिती तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही रेडी मित्रांनो, सुंदरी दुसऱ्या वेतात वेलेली आहे. या चौक वगैरे, सडाची साईज, शेपटांची साईज, सगळं अंतर, चेहरा वगैरे एकदम व्यवस्थित आहे. आणि ही दोन नंबरची रेडी आहे, ही पण दुसऱ्याच वेतातली. उठ काजल. ही पण दुसऱ्याच वेतातली फिट कासाची रेडी आहे. हिला पंधरा किलोच्या आसपास दूध आता चालू आहे. आणि जेड ब्लॅक हे फुल साईज मापाची फिट कासाची आहे. हिला पण खाली रेडी आहे. ही पण विक्रीसाठी आहे. जय मल्हार डेअरी फार्म पनवेल. अं, हिला पंधरा किलोच्या आसपास दूध आत्ता चालू आहे. पंधरा पंधरा दिवसाच्या ह्या दोन्ही पण वेलेल्या आहेत रेड्या. तर, अ, दोन आणि आणखीन इकडं एक आहे. ही दोन दिवसापूर्वी परवा वे खाली झालेली आहे. हिला पण खाली रेडी झालेली आहे. ही परवा खाली झालेली आहे. पातळ चमडीची म्हैस एकदम बघू शकता. हट, आता खाली गेली चिकावरून, त्याच्यामुळं कास म्हशीला एवढी जास्त दिसत नाही. हट, परवा दिवशी चार वाजता वेलेली. हिला पण रेडी झालेली आहे खाली. ही पण विक्रीसाठी आहे. फुल साईजची आहे, मुर्रा म्हैस आहे मित्रांनो, आणि ओरिजिनल मुर्रा आहे. सडांची साईज, हिची वेल्याची व्हिडिओ वगैरे आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवल. अं, चांगली व्हि-, कास वगैरे केली होती म्हशीने. पुठ्ठा वगैरे पण छान आहे, तब्येत पण छान आहे. हट हट. तर बघू शकता तुम्ही, ह्या तीन म्हशी विक्रीसाठी आहेत आपल्याकडं. अं, जय मल्हार डेअरी फार्म पनवेलला तीन म्हशी विक्रीसाठी आहेत. म्हशींच्या किमती दीड लाखाच्या वरती आहे. दीड लाखाच्या खाली तिन्हीपैकी कोणतीही म्हैस नाही आहे. दीड लाखाच्या वर ज्यांचं बजेट आहे, ज्यांना खरेदी करायचे त्यांनी आपल्याला संपर्क करा. खोल दे एक नंबर का बच्चा श्रावण. तर त्यांच्या धार वगैरे तुम्हाला दाखवतो. एक टायमाची मिल्किंग बी दाखवतो, एक डेमो म्हणून. मिल्किंग ही खरी चार टायमाची असते, पण एक धार वगैरे व्यवस्थित आहे का या गोष्टीसाठी तुम्हाला मिल्किंग दाखवतोय. आणि म्हशीची धार व्यवस्थित असणं गरजेचं आहे. धार जर व्यवस्थित असेल तरच ती म्हैस चांगलं दूध देऊ शकते. या हिशोबाने तुम्हाला धार वगैरे दाखवतोय. तर मित्रांनो, गाभणसाठी बरेच फोन येतात. अ, सगळ्यांना विनंती आहे, गाभण म्हशी जर असल्या तर आपण व्हिडिओ टाकतो. सध्या गाभण म्हशी नाही आहे आपल्याकडे विक्रीसाठी वगैरे, त्याच्यामुळे असेल त्यावेळेस मी नक्की तुम्हाला यूट्यूबला वगैरे व्हिडिओ लावल. पण आता तसे काही गाभणचा रिझल्ट नाही आहे.
हिने बच्चा जरा देताना छोटा दिलता, तर हिचा बच्चा जरा छोटा आहे. रेडी आहे पण अशी पाहिजे तशी सक्सेस आणि तयार झालेली नाही. ब्रीडिंग क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो, ज्यांना <clears throat> ब्रीडिंगवर काम करायचं त्यांच्यासाठी. आणि किंमत तर तुम्हाला सांगितली आहे, तिन्हीच्या बी दीड लाखाच्या वर ज्यांचं बजेट आहे त्यांनी संपर्क करा, कारण की या बाखडामध्ये पण चांगल्या रेड्या आहेत आणि महाराष्ट्रात शेड झालेले आहेत, कुठेही त्यांना काही त्रास वगैरे नाही, कुठेही गेले तरी दूध व्यवस्थित देतील. ह्या रेड्यांसाठी हे पाठीमागं हरिशेठ कोले त्यांच्याकडून आणलेली रेडी आहे मित्रांनो. ही पिकअपला बांधलेला व्हिडिओ बऱ्याच शेतकरी बंधूंनी बघितला होता, त्यावेळेस पण बरेच फोन वगैरे आले होते. तर त्यामधली एक रेडी आहे. बाकी तीन नंबरला सोने आहे, चार नंबरला तीन सडी म्हैस आहे. वातावरणाच्या अनुसार मुंबईला दूध थोडं कमीच निघतं, गरमी वगैरे फुल आणि दमट वातावरण आहे, समुद्राच्या काठावर शहर असल्यामुळे. आणि खायला हा पेंढा. बरेच शेतकरी बंधू <clears throat> तरुण फोन करतात, शेतकरी बंधू विचारतात कमेंटमध्ये सुद्धा, तर तुम्ही चाऱ्याचं नियोजन का? तर मित्र हा भाताचा पेंढा आहे आणि खुराक इकडं विशेष असा काही चारा नाही आहे, कडबा कुट्टी नाही आहे किंवा मुरघास वगैरे पण नाही आहे. या भाताच्या पेंढ्यावरच चांगलं मिनरल वगैरे दिल्यावर तरी पण पूर्ण क्षमतेला म्हैस मुंबईला कधी जेवू शकत नाही. पूर्ण पीकवर मक्का वगैरे मशीनला पाहिजे, प्रोटीनचं प्रमाण चांगलं पाहिजे, त्याच म्हशी पूर्ण पीकवर येऊन दूध देऊ शकतात. बारा किलो हिला काट्यावर दूध आहे मित्रांनो, जास्त आठ हा बांधे अठरा वीस पंधरा हे सांगितलेलं नाही आहे, बाराचं तेरा किलो पण होईल. आणि आपण जे सांगितलं ते तेवढंच निघलं पाहिजे, आणि समोर जाऊन परत कमी जास्त व्हायला नको, त्याच्यामुळे बाराचं तेरा किलो पण होईल, चौदा बी होईल. पण कधी कधी काय मशीनला वातावरण वगैरे पण सूट होत नाही आहे. बस बस रहने दे, उधर ही जाएगी वो, वो कुछ भी करेगा तो उधर ही जाएगी. धार खूप चांगली आहे, ते धार एक दाखवण्याचा प्रयत्न आहे तुम्हाला. खाली बाल्टी दिखाते जरा. हम्म. चारी सगळं ते धार वगैरे व्यवस्थित आहे. मिल्क वगैरे आहेत कासावर. पीछे कधी कधी धार जरा.
हम्म. एकदम मोटी धार, एक एक दिखाओ, एक एक दिखाओ, वो साइड को, वो हाथ से दिखाओ, वो हाथ से. हम्म. मोटी धार एकदम. हाँ, ये भी, इसको भी दिखा. हम्म, एकदम मोटी धार है, निकाल ले, निकाल ले, निकाल ले. चांगल्या दूध काढताना रोत वगैरे करायला लागलेले आहे. परत हे बघू शकता तुम्ही, एकदम हरियाणाच्या म्हशीची काय काय म्हशीची खासियत असते, दूध काढायला लागले की रोत वगैरे करायला लागतात. तर इथं जास्त गर्दी वगैरे असल्यामुळे थोडी हालचाली होती या साईडची, पण अंतर वगैरे चांगलं पाहिजे मशीनला, तर त्या व्यवस्थित उभा राहतात, नाहीतर ही तिच्या अंगावर, ती तिच्या अंगावर. तरी एवढ्या सुटसुटीत बांधलेले आहेत. चांगले वासरं वगैरे घ्यायचे असेल, जास्त दिवस लॉंग टाईम ज्यांना पाळायची ठेवायची घरी, त्यांच्यासाठी चांगली आहे. पाठीमागून पण स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही, अंतर वगैरे छान आहे दोन्ही सडातलं, पाठीमागच्या पण चारही सडात अंतर चांगलं आहे. मिल्किंग ह्याच्यासाठी दाखवायची मित्र, एक आयडिया येते बस. खरे ज्या म्हशीची तुम्हाला क्षमता चेक करायची दुधाची, ती चार टाईम दूध काढल्याशिवाय म्हैसची खरी क्षमता समजत नाही. एक टाईम हा रेफरन्स व्हिडिओ आहे, मिल्किंगचा रेफरन्स फक्त. ज्या पण म्हशीचे तुम्ही चार टाईम मिल्किंग करणार त्याच वेळेस तिचे पीक आणि तिचं दूध क्षमता तुम्हाला समजते. त्याच्यामुळे हा रेफरन्स व्हिडिओ आहे फक्त. ज्यांना खरेदी करायची त्यांना दोन टाईम इथं दूध समोर मोजून दाखवलं जाईल काट्यावर.
कधी म्हशीला फवारा वगैरे असतो. म्हैस खरेदी करताना म्हशीची धार, सड हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. थोडं एखाद टाईम शिंग जरी वाकडं तुकडं असलं, तुटलेलं असलं तरी चालेल, पण म्हशीची धार व्यवस्थित असली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला रोजचा रोज त्रास असतो त्या धाराचा, त्याच्यामुळे धार चांगली असली पाहिजे. त्याच्यामुळे खरेदी करताना धार आणि सड हा म्हशीचा मेन पार्ट आहे. हृदय समजलं तरी हरकत नाही. म्हणजे म्हैस खरेदी करताना कास किंवा सड हे म्हशीचं हृदय आहे मी तर म्हणतो. त्याच्यामुळं त्या गोष्टीवर जास्त फोकस करा. आणि हे त्याच्यासाठीच दाखवायचे, धार म्हशीची चांगली आहे का, दूध तर अजून दोन लिटर आपण वाढवू शकतो, एक लिटर वाढवू शकतो, कसं पण होईल, पण म्हैस पिळायला वगैरे व्यवस्थित असणं गरजेचं आहे. म्हशीचा स्वभाव, काय काय म्हशी खोडीला असतात, वासरच पिऊन देत नाहीत, दूध काढायला तरी चुळबुळ करतात किंवा काही फॉल्ट असतात. बारा खोडी म्हणतो तशा बारा खोडी असतात जनावरांमध्ये सुद्धा काय काय. तर त्याच्यामुळं त्या गोष्टीसाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो. जेन्युइन दूध दाखवायचा प्रयत्न आहे. आणि म्हशींसाठी सुद्धा बरेच फोन येत असतात, पण एवढ्या म्हशी नसतात. बरेच आपण व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो. ज्या कुठल्याही ठिकाणी तुम्ही म्हशी ख म्हशी खरेदी करतात, आपले व्हिडिओ पाहून म्हशी खरेदी करतात, तर त्या ठिकाणी म्हशीची खात्री करत चला. म्हशीची दुधाची वगैरे सगळ्या खात्री करूनच म्हशी खरेदी करा, जेणेकरून तुमचं काही आर्थिक नुकसान होऊ नये, हाच आपला उद्देश असतो. तर तुम्ही ज्या ज्या ठिकाणी म्हशी खरेदी करत आहात त्या त्या ठिकाणी तुमची सगळी खात्री करा आणि मग म्हशी खरेदी करा. ऑनलाईन जरी खरेदी करणार असाल तरी व्हिडिओ कॉल वगैरेवर तुम्ही सुद्धा दूध बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सड वगैरे व्यवस्थित आहे, छोड दे थोडं बच्चा. सड वगैरे दूध काढल्यानंतर पण एकदम साफ होतात, व्यवस्थित होतात. सहा साडेसहा किलो दूध आहे मित्रांनो, दररोज मोजतो. फेसा सकट ही मस्त मोठी बादली आहे बरोबर, पण आपण उगाच काय नाही जाण दे, डाल दे. तर सहा साडेसहा किलो तिला काट्यावर दूध भरतं आहे दोन टायमाचं. तुम्हाला अठरा पंधरा कोण वगैरे काही सांगत नाही आहे, कारण की जे ज्युनियन दूध आहे तेच दूध आपण दाखवतो आणि फेसाची बादली दाखवून काही फायदा नाही मित्रांनो. तर ज्यांना खरेदी करायची त्यांना हिचं काट्यावर दोन टाईम दूध तेरा किलो मोजून दिलं जाईल. हे दोन नंबरची म्हैस, इसका बच्चा लेके जाना तो उसको छोड़ दे पीने के लिए थोडा. हट, हिचं दूध काढून झालेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि ही आहे दोन नंबरची व्हिडिओमधली म्हैस मित्रांनो, हिचं दूध काढून झालं. हे दोन नंबरची म्हैस आहे, फिट कासाची, हिची सुद्धा धार वगैरे अतिशय उत्तम आहे. तर हट, फिट कासाचे स्ट्रक्चर वगैरे खूप छान आहे.
हिला सुद्धा खाली रेडीच आहे आणि तिला पण रेडीच आहे. दोन्ही मशीनला रेड आहेत खाली. सडातलं अंतर वगैरे, मिल्क फॅन वगैरे खूप चांगले आहेत, बघू शकता तुम्ही. लेस का बच्चा लेस राहून. त्याच्या बाजूला सोनी आहे. ह्याची रेडी चांगली आहे, पूर्ण जेड ब्लॅक आहे रेडीला, शेपटा पण पांढरे केस नाही येतं, पूर्ण जेड ब्लॅक आहे. पण इथं पाऊस वातावरण खूप थंड आहे, त्याच्यामुळे वासरांची थोडी हाल झालेली आहे. सगळं ओलं ओलं सारखं राहतं आहे पावसामुळे. फुल साईजची आहे, पूर्ण मापाची रेडी आहे. दुसऱ्या वेतात दोन्ही दुसऱ्या दुसऱ्या वेतातले आहेत. ट्रान्सफर वगैरे कुठेही होतं, काही प्रॉब्लेम येत नाही आहे. परत काय होतं, फोन करून बारीक बारीक प्रश्न असतात, ते जर मी सांगितले तर त्याचं उत्तर पण तुम्हाला भेटतं. ट्रान्सफर वगैरे भेटेल का, तर नक्कीच भेटतं. कुठेही ट्रान्सफर होतात, काहीच प्रॉब्लेम येत नाही आहे. महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा असेल तरी कुठेही जाता येतं. ट्रान्सफरचा काय उपलब्ध आहे आणि मशीनला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हिची रेडी बनवू शकते जर चांगली सांभाळली तर. आणि रेड्या बनवायच्या असेल तर दूध थोडं पाजायच लागतं मित्र, तरच रेड्यांची तब्येत व्यवस्थित राहते, नाहीतर रेड्या तब्येत सोडतात. आणवलेले आहे. क्या कर रहा है, जल्दी बांधे, नीचे बांधने का ना, वही रस्सी लूज हो गया.
व्यवस्थित मॅट असले ना तर म्हशी व्यवस्थित बसतात लगेच. बादली दिखा दे खाली. हम्म. निकालले फटाफट. हिची पण धार खूप छान आहे. सडांवर मिल्क फॅन वगैरे इम्प्रूव्हमेंट आहे तिच्या पण चांगल्या. आणि सड पण खूप छान येते. मिल्किंग मशीनचे ब्रश प्रश्न येत असतात, तरी मिल्किंग मशीनवर आरामात लागू शकतात दोन्ही म्हशी. आता कामगाराचा प्रश्न हे ते बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात, मिल्किंग मशीनकडे जायचं, मिल्किंग मशीनकडे जायचं, तर त्याच्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही, आरामात लागू शकतात. कुठल्याही म्हशीला मिल्किंग मशीन लागते, फक्त तीन चार दिवस तुम्ही प्रयत्न करायला पाहिजेत. तीन चार दिवस थोडे प्रयत्न केले तर म्हशीला सवय लागली ना तर बराबर थांबतात. बरेच प्रश्न येतात. परत चाऱ्यामध्ये काय देतात, खुराक काय देतात, तर मित्र इथं चुनी आहे, सरकी पेंड आहे आणि गव्हाचा भुसा मिक्स चारा खुराक देतो. आणि चाऱ्यामध्ये हा फक्त कुजलेला भाताचा पेंड आहे. मुंबई किंवा ह्या परिसरात फक्त चाऱ्याचा हाच प्रॉब्लेम आहे की जे डाएट जे चारा मशीनला पाहिजे तो चारा तितक्या प्रमाणात तगडा भेटत नाही, त्याच्यामुळं थोडं तुम्हाला पीकपर्यंत पोहोचता येत नाही आहे. पण त्यातूनही आपण प्रयत्न करायचा जास्त दूध कसं निघेल. बाल्टी को ध्यान द्या, वो भैंस हिल रहे थोडी वो बाजू. हरियाणा मशीनची खासियत असते मित्र, रोध करत राहतात मग झाल्यावर उडी वगैरे. बाल्टी को ध्यान दे. खूप चांगली धार आहे जीवन पाठीमागच्या सडातली, एकदम पॉवरफुल धार आहे.
मी तर स्वतः धारावर खूप डिपेंड असतो. चांगली धार असणं, चांगली धार असली तरच ती म्हैस चांगली, बारीक वगैरे चीळ असेल, पिळायला बी जास्त कडक असेल तर ती म्हैस जास्त मिल्क म्हणजे जास्त दूध काढायला खूप कठीण आहे आणि ती मोठं म्हैस ॲव्हरेज करू शकत नाही. किंवा हातचे मारणे का एखादा फटका करू. पाठीमागच्या सडातली धार खूप पॉवरफुल आहे हिची, नाही डर मत इतना. आणि अशी धार आणायला मनगटात पण पॉवर पाहिजे. मुठीवर काढल्यावर एकदम भारी धार येते, म्हशीला पण त्रास होत नाही आणि काढणाऱ्याला पण त्रास होत नाही. अंगठ्यावर काढल्यावर अंगठा सारखा दबत राहतो. कुणाचे जर व्हिडिओ बनवायचे असतील तर आपल्या किंवा जाहिरात करायची असेल, म्हशी विक्रीसाठी असतील, रीलची जाहिरात करायची असेल तर आपल्या जय मल्हार डेअरीच्या मोबाईल नंबरला संपर्क करा. तिथेही तुमच्या रील टाकल्या जातील. यूट्यूब असेल, फेसबुक असेल. घरी बसल्या आपण सोशल मीडियाचा वापर केला तरच हरियाणासारखा ट्रेंड होईल मित्रांनो. थोड्या दिवसांनी बाजाराची प्रथा कमी कमी होत चाललेली आहे आणि बाजाराचं मार्केटिंग कमी होत चाललेलं आहे. घरूनच जर शेतकऱ्याच्या जनावरं विक्री झाले तर पाठीमागं पण मी तेच सांगते, दोघांनाही तो फायदा आहे, खरेदी करणाऱ्याला पण आणि विक्री करणाऱ्याला पण. फसवणुकीचा मोठा प्रकार होत नाही बाजारात. जसं अचानक काहीतरी मोठी फसवणूक होऊ शकते किंवा होते, तशी इतर ठिकाणी होत नाही. घरून माणूस तर काय हे करू शकत नाही, बाजारात तुंबून वगैरे आणतात आणि त्यामुळे तुम्हाला तिचा मिल्क कॅपॅसिटीचा अंदाज येत नाही किंवा कधी कधी बच्चा लावण्याचे पण प्रकार झालेले आहेत काही बाजारांमध्ये, हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे. घरी गेलं तर तीन लिटर चार लिटरच म्हशीने दूध दिलं असे पण प्रकार होतात. चांगले पण जनावरं येतात काही टक्के, वीस टक्के गरजवंत जे शेतकरी आहेत त्यांचे पण ऐंशी टक्के थोडी फसण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्ही सोशल मीडियाचा वापर करा. तुमचे स्वतःचं तुम्ही फेसबुक पेज वगैरे पण खोलू शकता, त्याच्यावर पण हे करू शकता. ग्रुप वगैरे आहेत आणि बरेच जनावरं ग्रुपवर वगैरे पण आता विक्री केले जातात, त्याच्यातून चांगलंच आहे मित्र.
ट्रान्सफर वाचतंय तुमचं, जाण्या येण्याचं, हे ते वगैरे वगैरे. जो वेस्ट खर्च आहे तो वाचेल. बस बच्चा. ही तर ही मोठी बादली मित्र, दहा अकरा लिटरची, पण हे दूध साडेसात किलोपर्यंत बसतं. दोन टाईम तीन टाईम हिचं मोजलेलं आहे दूध आपण. तर हा ज्यावर डाल दे. तर ह्या दोन म्हशी आणि जास्त व्हिडिओ मोठा होत चालला आहे. ही ताजी वेलेली म्हैस आहे, हिला रेडी झालेली. ह्या तिन्ही म्हशी आपल्याकडे विक्रीसाठी येतात. तर ज्या शेतकरी बंधूंना म्हशी खरेदी करायच्या असतील, अजून हिचा नाळ पण पडला नाही, चिकावरून सकाळी खाली केली चौथ्या टायमाला पूर्ण. तर या तुम्हाला जर खरेदी करायच्या असतील, आवडत असतील, तर आपल्या मोबाईल नंबरला संपर्क करा. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असे चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न आहे. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.